नमस्कार बांधवांनो, मी संजीवनीताई बारंगुळे. आता बार्शी शहराची जी नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसची झाली, त्या निवडणुकीमध्ये अकरा नंबर वार्ड ब मधून मी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी होती माझी आणि त्या माध्यमातनं मी नगरसेवकाची जी उमेदवारी अर्ज होता त्यामध्ये मी चांगल्या पद्धतीनं प्रचार झाला, निवडणूक पार पडली. आणि आता सध्या जो विषय चालू आहे, एकवीस डिसेंबर निवडणुकीचा जो रिझल्ट आहे तो एकवीस तारखेला येणार आहे. परंतु तत्पूर्वी माझे एवढे माझे तेवढे हे चालू आहे, होणारच आहे, साहजिक आहे. सगळ्यांनी आपण कितपत परीक्षा दिलोय, पास कितपत होतोय हे सगळ्यांनी बोलणं अनिवार्यच आहे, गरजेचंच आहे. परंतु आता हल्ली अशी चर्चा चालू केली की काँग्रेस भाजपाची बी टीम आहे, त्यांच्या दावणीला बांधली आहे. याच्या अगोदर रोहित पवार सुद्धा असा शेण खाऊन गेला की बार्शीची जी काँग्रेस टीम आहे ती भाजपाच्या दावणीला बांधलेली आहे आणि ती बी टीम आहे. आता त्या रोहितरावनी काय बघितलं काय मला माहित नाही, पण रोहितरावना त्यावेळीच सांगितलं की आपल्या जागेवर खेळायचं, व्यवस्थित बोलायचं. आम्ही जर मेहनत स्वतः करत असू, आम्ही उमेदवार आहोत होतो आणि चांगल्या पद्धतीनं आठ नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष याची जी निवडणूक आहे आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. आता देव जाणो जो निकाल लागेल तो लागेल, परंतु आता सध्या बार्शीतली काही भामटी लोक म्हणतात की ते रोहित पवार म्हटल्यासारखं की काँग्रेस भाजपच्या दावणीला बांधले किंवा बी टीम आहे. अरे नालायकानो, निर्लज्जानो, तुम्हाला लोकाचा बाप आपली म्हणायची सवय असेल पण आम्हाला नाही ना. आम्ही आमच्या हिमतीवर लढलो, आम्ही भरपूर कष्ट केलं, आम्ही कोणाच्या मायला बाप म्हणायला गेलो नाही, कोणाच्या बापाला बाप म्हणायला गेलो नाही, सॉरी. आणि त्याच्यामध्ये आता काय चर्चा चालू आहे तर असं, बाबा हो तुम्हाला काय दिसलं म्हणून तुम्ही ही भाषा वापरता? जर खरं धमक असेल तर मला वाटतं तुम्ही समोर येऊन बोंबलावं. आमच्या कष्टाचं फळ आम्हाला मिळालं पाहिजे. आणि जर उगीचच आम्ही केलेल्या कष्टाचं फळ दुसऱ्याला देत असाल, नावं लोकांची लावत असाल, त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही जगलोय किंवा आम्ही ने-, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलोय, ही जी भाषा वापरताय ती तुमची चुकीची आहे. तुमच्या धमक असेल तर तुम्ही समोर येऊन बोलावं.
रोहित पवार डोक्यावर पडला म्हणून तुम्ही पण डोक्यावर पडलात का? आणि जर खरंच तुमच्यात धमक असेल तर तुम्ही आम्हाला समोर येऊन सांगा, बोला की तुम्ही भाजपची बी टीम आहे, मग ते एकाकाची पाठ थापडते, कळलं का? धमक असेल तर समोर येऊन बोलायचं. मागे असे कुत्रे किती बी भोगते, अशा कुत्र्याला आम्ही तुकडा बी टाकत नाही. परंतु मला असं वाटतं की आम्ही एवढी मेहनत घ्यायची आणि आमच्या मेहनतीचं श्रेय दुसऱ्याला जर तुम्ही देत असाल तर ही चुकीचं आहे ना. तर थोडं लाजावं, लाज सोडून बोलू नये, लाज पाळा आणि बोला. आणि इथून पुढं ध्यानात ठेवायचं, बोलत असताना दहा वेळा विचार करून बोलायचं, कळलं का?